मी तुम्हा दोघांनाही सांगते, कलेक्टर आणि सीओ दोघांनाही सांगते, पंकजा मुंडे असो, धनंजय मुंडे असो, नाही तर कोणी आमदार असो, मला विचारल्याशिवाय बिलं काढायचे नाही, मला विचारल्याशिवाय रोजगार हमीचे पैसे द्यायचे नाही, असं जर कोणी म्हणत असेल तर ते रेकॉर्डवर घ्या आणि अजितदादा पवारांच्या समोर मांडा. कारण आमची अडवण्याच्या भूमिकेत नाही, धनंजय मुंडेंचा, पंकजा मुंडेंचा तो अधिकार नाही. आम्ही काही घडवण्याच्या भूमिकेत आहोत. कुणाचं काही कमी पडलं तर चार गोष्टी आम्ही मदत करून उभ्या करू, पण या जिल्ह्यामध्ये न परळी पुरतं नाही, अख्ख्या जिल्ह्याच्या मतदारसंघामध्ये कोणी म्हणतंय ईजीएसचं सगळं काम झालं असून एक गरीब माणूस दहा वेळा चकरा मारतोय कलेक्टर ऑफिसला, सीओ ऑफिसला, ईजीएसच्या अधिकाऱ्यांकडे, आणि त्याला म्हणलं झालं माझ्याशिवाय बिलं काढायचे नाही, माझ्याशिवाय घरकुलाचे पैसे, असं जर कोणी म्हणत असेल ही पद्धत नाही. विहिरीचे सुद्धा अशा अधिकारी किंवा असं कोणी करत असेल, माझ्याकडे तक्रार आलेली आहे तर याची गंभीर दखल घेतली जाईल. कोणी तुम्हाला म्हणलं ऑन रेकॉर्ड ते घ्या आणि ते दाखवा पालकमंत्र्यांना, आणि असं कोणी करत असेल तर आम्ही सुद्धा त्याच्यामध्ये लखल.